नमस्कार, चौफेर वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. मी ऋषी मुळूक. आज आपण आलेलो आहे दगडूशेठ गणपती या ठिकाणी आणि आपण पाहू शकता इथं भक्तांची जी गर्दी जमलेली आहे ती एकदम अ, तुफान अशी आहे. आणि भक्त इथं अ, महिला असतील, लहान लहान मुलं असतील, तरुण वर्ग असन, हे सगळे एकदम इथं आवाज तुम्हाला कमी येत असेल, इथं एकदम प्रतिसाद भक्तांनी दिलेला आहे. बाहेर पाऊस पडतोय, काय पडतोय, लोकांना काही घेणं देणं नाहीये. आपण समोर मूर्ती बघू शकता, इकडे आपण लोक बघू शकता, एकदम अ, गर्दी जमलेली आहे या ठिकाणी. आपण या जनतेशी संवाद साधूया थोडासा. सोबत आहेत मंगेशजी, अ, ते इथलं सगळं काम बघता. आपण दगडूशेठ पाशी आलेलो आहे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया लोकांचा कसा प्रतिसाद आहे, इथे येणाऱ्या भक्तांनी काय काय अ, सूचना पाळल्या पाहिजे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
जय गणेश. आपण बघत असाल, कालच अ, गणेशोत्सवाची सुरुवात झाली आहे आणि कालपासून भाविकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी सुरू आहे. आणि कितीही गर्दी भरपूर असली तरी भाविकांचं अत्यंत सुंदर गणपती बाप्पांचं दर्शन होतं. भाविकांना एक सूचना नक्की आहे की या गर्दीमध्ये त्यांनी आपल्या खिसा पाकिटांचं, दागदागिन्यांचं व्यवस्थित लक्ष ठेवलं पाहिजे. या ठिकाणी तसे एकशे पन्नास सी सी टी व्ही कॅमेरे तैनात आहेत. तिथे पोलिसांची व्यवस्था, आमचे स्वतःची सिक्युरिटी गार्ड, अशा सगळ्या आवश्यक असणाऱ्या महत्त्वाच्या संरक्षणार्थ सर्व गोष्टी इथं ऍक्च्युली आहेत. पण तरी सुद्धा भाविकांनी पण स्वतःची काळजी घेऊन त्या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतला पाहिजे.
दादा, इथं ब- बराच महिला वर्ग लहान लहान मुलांना घेऊन देखील येतो, त्यांना आपण काय सांगाल?
महिलांनी लहान मुलांना व्यवस्थित त्यांच्या हात सोडू नये किंवा त्यांना कडेवर घ्यावं आणि त्यांचं दर्शन व्यवस्थित कसं होईल याची काळजी घेऊन दर्शन घेऊन त्यांनी व्यवस्थित जी समोरची रांग आहे तिथनं बाहेर एक्झिटने बाहेर पडावं.
धन्यवाद दादा. हे होते मंगेशजी. चौफेर वार्ता कॅमेरामॅन साहिल रोकडेसह मी ऋषी मुळूक.